नमस्कार. आज रामटेक महोत्सवाचा शेवटचा दिवस आहे. आताच नौका स्पर्धा या ठिकाणी झालेली आहे, त्याचं पुरस्कार वितरण झालेलं आहे. त्याची सुंदर रील आपल्याला संध्याकाळी पाहायला मिळेल. सुदेश भोसले आणि साधना सरगम यांचा कार्यक्रम आहे. सुदेश भोसले एक ऑलराऊंडर व्यक्तिमत्व आहे की जे वेगवेगळ्या ॲक्टरची आवाज तर काढतात, परंतु ते जेव्हा त्या ॲक्टरच्या आवाजात गीत गातात तेव्हा असं वाटतं की अमिताभ बच्चनच गाऊन राहिलं किंवा ज्यासाठी त्यांनी ती आपली व्हॉईस दिलेली आहे त्याचा तो प्रत्यक्ष तो गात आहे, अशा पद्धतीचं एक गॉड गिफ्ट त्यांना आहे. काल आपण खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिलं आणि कालची जी गर्दी होती ती रामटेकचा विक्रम मोडणारी होती. आजही आपण तशाच पद्धतीचा प्रतिसाद द्याल. वेळेपूर्वी येऊन आपलं स्थान आरक्षित करावं आणि लवकर आपण आल्यास कार्यक्रम आपण लवकर सुरू करू. आणि मला विश्वास आहे की आजही आपण मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दाखवणारा आणि या कार्यक्रमाला आपला असाच प्रतिसाद अपेक्षित आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.